नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बी एड आणि डी एड धारक जी कॉन्ट्रॅक्ट बेस भरती आहे या संदर्भात सर्वात मोठी अपडेट म्हणजेच आपण यापूर्वी सांगितलंच होतं की जो जी आर यापूर्वी प्रसिद्ध करण्यात आला पाच सप्टेंबर रोजी, तर याच्यामध्ये आता बदल करण्यात आलेला आहेत. आता यामध्ये कोणकोणते बदल आहेत आणि याचा शिक्षक भरती जी कॉन्ट्रॅक्ट बेसवरती जी होणार आहे तर याच्यावरती आता कसा बदल होणार आहे, तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती घेऊया. चला तर आजच्या या नव्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर अशा प्रकारचा हा नवीन सुधारित जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. याबद्दल आपण सांगितलं होतं. तर ज्या ठिकाणी दहा व दहापेक्षा कमी विद्यार्थी संख्या आहे तर अशा शाळेमध्ये आता डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार जे उमेदवार आहेत तर यांना संधी दिली जाणार आहे. तर यामध्ये काय जो शासन निर्णय झाला आहे तर पाहूया. तर यापूर्वी वीस व वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये एक प्रशिक्षित शिक्षकांनी डी एड बी एड धारक कॉन्ट्रॅक्ट बेस उमेदवार तर अशी अट होती, तर आता ही रद्द करण्यात आली असून यानंतर पाहू शकता की स्थानिक स्वराज्य संस्था दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकांपैकी एका पदावर डी एड बी एड धारक अर्हताधारक बेरोजगार शिक्षक उमेदवार यांची नियुक्ती केली जाईल. याचबरोबर सेवानिवृत्त जे शिक्षक आहेत यांची जर नियुक्ती केली तर वयाचा प्रश्न असेल, त्यामुळे या ठिकाणी डी एड आणि बी एड धारक जे कॅन्डिडेट आहेत तर यांना संधी देण्यात आली आहे. तर पटसंख्या बदल करून दहावरती आणलेली आहे. तर यामध्ये किमान व कमाल वयोमर्यादा लागू राहणार आहे. तर यामध्ये डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना कॉन्ट्रॅक्ट बेस पद्धतीने नियुक्ती देण्यात येईल. आणि लक्षात घ्या, शासनाच्या कोणत्याही संवर्गामध्ये समावेशनाचे किंवा सामावून घेण्याचे अधिकार त्यांना राहणार नाही. तर लक्षात घ्या, सुरुवातीचा कालावधी हा एका वर्षासाठी असणार आहे, परंतु त्यानंतर गुणवत्ता व योग्यतेच्या आधारावरती सदर नियुक्तीचा कालावधी वाढवण्यात येईल. येथे मानधन तेच आहे, पंधरा हजार रुपये प्रतिमाह इतकं मानधन राहणार आहे. बारा रजा तुम्हाला मिळणार आहेत, इतर कोणतेही प्रशासकीय अधिकार नसणार आहेत. तर अशा प्रकारे तुमच्याकडून करार करून घेण्यात येईल असा हा पॅराग्राफ देण्यात आला आहे. त्यानंतर अध्यापनाचे तास व इतर नियमित शिक्षकांप्रमाणे असणार आहे. तर लक्षात घ्या, प्रत्येक जिल्ह्यासाठी संबंधित शिक्षणाधिकारी, प्राथमिक व मुख्य कार्यकारी अधिकारी व जिल्हा परिषद यांनी पात्र व इच्छुक उमेदवारांमधून आवेदनपत्र मागून नियुक्ती आदेश द्यावे. तर लक्षात घ्या, प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यावर आता जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. तर अतिरिक्त सूचना देखील तशा प्रसिद्ध केल्या जातील. लक्षात घ्या, नियुक्तीसाठी सक्षम प्राधिकारी यांना विशेष परिस्थितीसाठी कोणत्याही वेळी करार पद्धतीत सेवा समाप्त करण्याचे अधिकार राहणार आहेत. करार पद्धतीने नियुक्त करावयाचा शिक्षक शारीरिक, मानसिक व आरोग्याच्या दृष्टीने सक्षम नसल्याचे व प्रस्तावित सेवेसाठी त्याच्याकडे आवश्यक क्षमता नसल्याचे निदर्शनास आल्यास त्यांचा कंत्राट जो आहे कॉन्ट्रॅक्ट रद्द करण्यात येईल. यामध्ये हा जो नियम आहे, शाळेची पटसंख्या दहापेक्षा जास्त असल्यास कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यात आलेले डी एड व बी एड अर्हताधारक शिक्षकांची सेवा नियमित शिक्षक जोपर्यंत नियुक्ती होत नाहीये त्या ठिकाणी तोपर्यंत ती सेवा सुरू राहील. आणि लक्षात घ्या, शिक्षकाची नियुक्ती जर झाली त्या ठिकाणी तर डी एड बी एड धारकांची जी सेवा आहे ती आपोआप संपुष्ट येणार आहे. तर अशी येथे महत्त्वाची अट येथे देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे इतर देखील महत्त्वाचे बेसिक नियम आहेत ते पाहून घ्यायचे आहेत. याचबरोबर ज्या दहा व दहापेक्षा कमी पटसंख्येच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेमध्ये जर दोन नियमित शिक्षक असेल तर यांच्यामधील एका शिक्षकाची प्राथम्याने जास्त पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये समुपदेशनाने बदली करण्यात यावी. यामध्ये दोन्ही नियमित शिक्षकांची इच्छुकता घेण्यात यावी असे यामध्ये नोटीस देण्यात आले आहे. दोन्ही शिक्षक बदलीने जाण्यास इच्छुक असतील तर सेवाज्येष्ठ शिक्षकास प्राधान्य देण्यात यावे. तर असा येथे रूल देण्यात आलेला आहे. हे जे कायमस्वरूपी शिक्षक आहेत त्यांच्यासाठी आहे. आणि लक्षात घ्या, तसेच दोन्ही नियमित शिक्षक बदलीने जाण्यास इच्छुक नसल्यास सेवा कनिष्ठ शिक्षकाची बदली करण्यात यावी. तथापि कंत्राटी शिक्षक मिळेपर्यंत नियमित शिक्षकाची बदली करण्यात येऊ नये अशी ती सूचना देण्यात आली आहे. तर लक्षात घ्या, कंत्राटी तत्वावर नियुक्त झालेल्या अशा शिक्षकांवर लगतचे नियंत्रण केंद्र प्रमुखांचे असेल आणि त्यानंतर गट शिक्षणाधिकारी व शिक्षणाधिकारी यांचे नियंत्रण असेल. लक्षात घ्या, यामध्ये जे जी आर प्रसिद्ध करण्यात आले या जी आर नुसार दहा पेक्षा व जास्त पटसंख्या असलेल्या शाळांना हे लागू राहणार आहेत. यासाठी देण्यात येणारे मानधन निर्णयाच्या दिनांकापासून पंधरा हजार एवढे राहणार आहे. तर लक्षात घ्या, सदर शासन निर्णयातील तरतूद केवळ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेला लागू राहणार आहे. तर अशा प्रकारे हा नवा जी आर प्रसिद्ध करण्यात आला आहे. तर याचा कॉन्ट्रॅक्ट बेस शिक्षक भरतीवरती नक्कीच परिणाम होणार आहे. तर याप्रमाणे नवीन शिक्षक भरती सुरू होईल. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. या संदर्भात डिटेल अपडेट्स मिळवण्याकरता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.